या लातूरच्या इतिहासामध्ये जी आपली घटना घडलेली आहे अनुष्काबद्दल, याबद्दल काय सांगाल आपण?
धक्कादायक आहे ही घटना घडली आणि आमच्या लेकीवरती तिचं हत्याकांड करून आरोप लावला आहे. ही दुसऱ्यांदा केलेली हत्या आहे. ती आत्महत्या करू शकत नाही. याच्यात आत्महत्यास प्रवृत्त करणे एवढंच कलम लावलेलं आहे, ॲट्रॉसिटीचं कलम आहे. पण हिची हत्या झालेली आहे हे सगळे आम्ही पुरावे मांडतो आहे. कारण ज्या अवस्थेमध्ये तिचा मृतदेह त्या पलंगावरती आहे, टावेलनी बांधलेला, कुणीही सांगू शकतं की ही आत्महत्या नाही आहे, ही हत्या आहे. आणि त्यामध्ये पुढं फोटो आलेत की तिच्या गालावर मारहाण आहे, पूर्ण काळं निळं झालं आहे, हा तिचा हात सुजला आहे, हे घ्या, ही तिचं ते हा फोटो आम्ही व्हायरल केलेला आहे ऑलरेडी ट्विटरवर, फेसबुकवर.
हो हो बरोबर.
हे तिचं सगळं हात सुजलेला आहे.
या सर्व बाबी पाहता आता सर आपण प्रशासनाला काय इशारा देणार?
प्रशासन सगळं दोषी आहे. केंद्रीय विद्यालय आणि या केंद्रीय विद्यालयामध्ये याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्याची असते.
हो, बरोबर.
तर जिल्हाधिकारी याच्यामध्ये सह आरोपी आहे. इमिडिएट त्यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. गणपती मस्के हे जे काही प्राचार्य आहेत ते हे हत्याकांड झाल्यावर एक दिवस आधीच कसं काय गायब झाले? आणि CCTV फुटेजमध्ये 8-10 लोक जे दिसत आहेत ते 10 लोक कोण आहेत? ते आरोपी का होत नाहीत? ही चंदना उदमुले ही बाई ही प्युअर क्रिमिनल ॲक्टिव्हिटी आहे. तिच्या चेहऱ्यावरून आम्ही आता फोटो बघितला. FIRमध्ये सुद्धा तिचं नाव असताना तिला अद्याप अटक झाली नाही. आणि पुन्हा आश्चर्य म्हणजे हे लोक सगळे आज मिटिंग घेत आहेत नवोदय विद्यालयात आणि व्हॉट्सअपवरती पॅरेंट्सला पाठवत आहेत की लेकराला शाळेत पाठवा. अरे लेकराला हे माहिती आहे की हे कसाई आहेत, ह्यांनी आमचं लेकरू मारलं आहे आणि मग ते कसे काय लेकरांना पाठवणार आहेत? ते लेकरांचे जबाब घेतलेत का तिथं राहणाऱ्या? मी थेट आरोप करतोय की या नवोदय महाविद्यालयामध्ये एक मुली तस्करीचं रॅकेट चालत होतं का, हा प्रश्न आम्ही विचारतोय. आणि त्याच्यामुळे आमचा थेट इथल्या राजकारण्यावर सुद्धा आरोप आहे की यांनी एकानेही भेट दिली नाही दलित म्हणून. याच्यात SIT, CBI आणि CID मार्फत चौकशी झाली पाहिजे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे आम्ही याची तक्रार करणार आणि या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, यासाठी राज्यव्यापी आंदोलन छेडणार.
यासाठी काल मानवाधिकारची टीम येऊन गेलेली आहे, भेटून गेली आहे इथं.
नाही, ठीक आहे ना, भेटून गेले, पण त्याचा आम्ही आढावा आमच्या लेवलला आंदोलनातून घेणार.
हा फोटो आहे.